seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अपडेट देणार आहे. आज महाराष्ट्रातील पाऊस जरी कमी झाला असला तरी जालना, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे आणि काही प्रमाणात सातारा जिल्ह्यात देखील पाऊस झालेला आहे. त्यामुळे अजून पाऊस सर्व भागातला उघडलेला नाही. मात्र उद्यापर्यंत हे थोडं वातावरण राहील, त्यानंतर वातावरण पूर्ण संपणार आहे. परंतु काही यूट्यूबवर हे बंगालच्या उपसागरात तयार झालेलं एक चक्रीवादळ आहे आणि ते महाराष्ट्रावर येणारे अशा प्रकारच्या अफवा पसरवत आहेत आणि ह्या पूर्णपणे धादांत खोट्या आहेत. एक डिप्रेशन आहे, डीप डिप्रेशन म्हणजे अतितीव्र डिप्रेशनच्या स्वरूपात त्याची श्रेणी गेलेली आहे आणि ते आता ओव्हरलँड म्हणजे ते जमिनीवर आहे, परंतु कुठे आहे? बांगलादेशच्या जमिनीवर ते पोहोचलेलं आहे आणि ते पूर्व भारताकडे चाललेलं आहे, उत्तरेला निघालेलं आहे. त्यामुळे ते पश्चिमेकडे येणार नाही आणि पश्चिमेला आलं तरच ते महाराष्ट्रात येणार आहे. त्याच्यामुळे त्याचा आणि महाराष्ट्राचा काहीही संबंध येणार नाही. मात्र अरबी समुद्रातून जे वारे खेचले जातात ह्या वा डीप डिप्रेशनकडे, त्यामुळे थोडीफार पावसाची प्रमाण पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, कर्नाटक या भागात वाढू शकतं असा मात्र अंदाज आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला हे डीप डिप्रेशन तयार झालंय आणि ते पूर्णपणे बांगलादेशकडून पूर्वेला निघालेलं आहे. त्यामुळे आणि त्याचंही अस्तित्व अगदी उद्यापर्यंत किंवा आणखी एखाद दिवस राहील आणि तेही संपुष्टात येणार आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारचं वादळ महाराष्ट्रावर येणार नाही याची फक्त खात्री बाळगा. मान्सून मॅपचा आपण दररोज थोडा आढावा घेत असतो. आज थोडं ओरिसाच्या आणि छत्तीसगडच्या काही भागात मान्सूनने प्रगती केली, त्याचबरोबर पूर्वेकडील काही भागात मान्सून सरकला आहे. महाराष्ट्रात मात्र त्याची काही फारशी प्रगती अजून झालेली नाही आहे. अपेक्षित होती, परंतु आता जर ती प्रगती झाली नाही तर पुढे मात्र मान्सून थांबणार आहे. मान्सून आता पुढे सरकणार नाही. त्याला जेव्हा अनुकूल वातावरण होईल तेव्हा मान्सून पुढे सरकणार आहे आणि एक उघडपीचं खंडाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात थोडं मान्सूननी प्रगती केली तर अगदी नॉर्मल असेल, परंतु जास्त प्रगती आता सध्या तरी होण्याची शक्यता नाही. जाणकार शेतकरी आहात आणि आपल्याला माहिती आहे की बंगालच्या उपसागरात एखादी सिस्टम तयार झाली का ती महाराष्ट्रावर येतेच, अशा प्रकारची एक समज किंवा अशा प्रकारची एक धारणा शेतकऱ्यांमध्ये असते आणि त्यामुळे कोणीही अशा प्रकारची बातमी दिली तर ते व्हिडिओ आपण आवर्जून बघतो आणि त्यांनी जे काही जुने व्हिडिओमधील क्लिप दाखवलेल्या असतात त्या खऱ्या म्हणून आपण तो व्हिडिओ बघत असतो. तर असं काही नाही आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं वादळ वगैरे आता येणार नाही सध्या तरी. महाराष्ट्रामध्ये विजांचा कडकडाट चालू आहे, म्हणजे अजून महाराष्ट्रात पावसाचं वातावरण आहे, परंतु उद्यापासून याचं प्रमाण आणखी कमी होणार आहे. उद्या महाराष्ट्रात पावसाची काय परिस्थिती असेल तर उद्या अजूनही मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात आणि थोडं पश्चिम महाराष्ट्राच्या भागात तीस तारखेपर्यंत पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. कारण जे बंगालच्या उपसागरात डीप डिप्रेशन तयार झाले त्याच्याकडे अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे खेचले जात आहेत आणि हलकी चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर अजून कायम असल्यामुळे हा पाऊस पडतोय. मात्र एकतीस तारखेला महाराष्ट्रात विशेष पावसाची नोंद होणार नाही. जे एफ एस मॉडेलनुसार एक तारखेला खंड प्रारंभित होईल, दोन तारखेला खंडाचा प्रभाव आहे, तीन तारखेला खंडाचा प्रभाव महाराष्ट्रात राहील, थोडी ढगाळ परिस्थिती असेल, परंतु उत्तर भारतातील एका डब्ल्यू डीमुळे आणि थोडं ब्रेक ऑफ मान्सून, ज्याला आपण मान्सूनचा खंड असं म्हणतो, त्यामुळे थोडं सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर आणि हिमालयाच्या पर्वतरांगांवर पावसाळी परिस्थिती वाढते आहे आणि पश्चिमी वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात मात्र किंवा अगदी मध्य भारतावर, बहुतांश भारताच्या भागात कोरड्या हवेमुळे उघडीप निर्माण होणार आहे पावसामध्ये. तीच परिस्थिती आपल्याला चार तारखेला दिसते, ती परिस्थिती आपल्याला पाच तारखेला दिसते. थोडंफार विरळ कुठेतरी तुरळक पाऊस असेल. सहा तारखेला विशेष वातावरण नाही, थोडी ढगाळ परिस्थिती. सात तारखेला विशेष वातावरणाची शक्यता नाही. आठ तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती वाढू शकते, परंतु एकूणच पावसाळी खंड हा मोठा मिळणार आहे आणि त्याची आवश्यकता आहे महाराष्ट्रामध्ये तरी, कारण खूप अतिवृष्टी झालेली आहे आणि शेतांची मशागत झालेली नाही, शेतकऱ्यांना आता उघडीप हवी आहे. आज चार आठवड्यांचा एक्सटेंडेड रेंज मॉडेलचा एक अंदाज आलेला आहे. त्या अंदाजानुसार शेतकऱ्यांना आणखी या मी ज्या अंदाज दिलेला आहे त्याचा आणखी स्पष्टीकरण मिळेल. आपण जर या ठिकाणी बघितलं तर एकोणतीस मे ते पाच जूनपर्यंत आपल्याला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात उघडीप दिसते. थोडी पूर्व विदर्भ आणि कोकण असं ढगाळ वातावरण किंवा पावसाळी वातावरण आहे. त्यानंतर आपण बघतो की पाच तारखेपासून बारा तारखेपर्यंत देखील भारताच्या खूप मोठ्या भागामध्ये आपल्याला उघडीप दिसते आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचा जर जो भाग मी आता या ठिकाणी दाखवला आहे म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या ठिकाणी थोडं पावसाळी प्रमाण या दरम्यान असेल. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पाऊस कमी राहणार आहे.
मात्र आपण जर तीच परिस्थिती बारा जून ते एकोणीस जून बघितली तर तुफान पाऊस महाराष्ट्रामध्ये असणार आहे आणि एक वादळी सिस्टम बंगालच्या उपसागरात आणि दुसरी अरबी समुद्रातही तयार होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस होणार आहे दोन्ही सिस्टममुळे. त्यानंतर आपण बघतो की मान्सूनचा गतिमान प्रवास भारताच्या बहुतांश भागात एकोणीस ते सव्वीस होणार आहे. त्यामुळे या दोन्ही आठवड्यामध्ये मान्सूनचा प्रवासही होणार आहे आणि मान्सूनचा मोठा प्रभाव महाराष्ट्रातील पावसावर पडणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात दोन आठवडे खूप पाऊस होईल जूनमध्ये. महाराष्ट्रामध्ये थोडं लातूर, सोलापूर, बीड दक्षिण, थोडं जालना, लातूर, नांदेड, धाराशिव, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही भागात पाऊस असण्याची शक्यता आहे. बाकी महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी कडक उघडलेला असेल. एकतीस तारखेला आपण स्पष्टपणे बघतो महाराष्ट्रातील पाऊस पूर्व विदर्भ सोडून उघडलेला आहे. एक तारखेला पूर्णपणे महाराष्ट्रात उघडीप आहे. दोन तारखेला उघडीप आहे. तीन तारखेला थोडं ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये आणि कोकणात पाऊस असेल. चार तारखेलाही ढगाळ वातावरण, कोकणात पाऊस. पाच तारखेला एखाद दुसऱ्या ठिकाणी महाराष्ट्रात पाऊस असेल. सहा तारखेला थोडं मध्य महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे हलके स्वरूपात. सात तारखेला मात्र ना उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण, मराठवाडा असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. सात तारखेला महाराष्ट्रात पावसाचं हलकं वातावरण असणार आहे. नऊ तारखेपासून पश्चिम महाराष्ट्रात थोडं वातावरण तयार होईल. दहा तारखेला थोडं दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे. अकरा तारखेला बंगालचं उपसागर आणि अरबी समुद्र दोन्ही ॲक्टिव्ह होणार आहेत मान्सूनला पुढे सरकवण्याकरता आणि महाराष्ट्रात पावसाचा प्रारंभ होईल खंड संपून. दोन्ही समुद्रातून मान्सून पूरक अशा प्रकारचं हवामान तयार होईल आणि महाराष्ट्रात पुन्हा पावसाचे संकेत सुरू होतील बारा तारखेपासून. भरपूर पाऊस आपल्याला जूनच्या उत्तरार्धामध्ये आहे. पूर्णपणे शेतकऱ्यांना मशागत करण्याकरता आणि पेरणी करण्याकरता अतिशय योग्य ती वेळ मिळणार आहे. उद्यापासून महाराष्ट्रामध्ये जवळपास पाच चार पाच तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचा पावसाळी वातावरण असणार नाही. फक्त कोकण किनारपट्टी, पूर्व विदर्भात थोडा पाऊस असेल. सात तारखेपर्यंत हलकं वातावरण महाराष्ट्रात तयार होऊ शकतं. दहा तारखेपर्यंत त्याचा जोर वाढू शकतो. बारा तारखेला पुन्हा महाराष्ट्रात पावसाचा अंदाज तयार होतोय. उद्या केवळ नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, यवतमाळ, वर्ध्याच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. एकतीस तारखेला पाऊस नाही.
एक तारखेला रत्नागिरी, सिंधुदुर्ग सोडता पाऊस नाही. दोन तारखेला महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती, पाऊस नाही. चार तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता. तीन तारखेला उत्तर महाराष्ट्र, कोकणात थोडी ढगाळ परिस्थिती, चारला पाऊस नाही. पाच तारखेला थोडं नंदुरबारच्या पश्चिमेला पावसाचं वातावरण आहे. पाच तारखेला महाराष्ट्रात तुरळक ढगाळ परिस्थिती. सहा तारखेपासून नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, अहिल्यानगर, बीड भागात पावसाळी वातावरण. सात तारखेपासून मान्सून सरींना सुरुवात. आठ तारखेला हलक्या मान्सून सरी. नऊ तारखेला महाराष्ट्रात विदर्भ वगळता मान्सून सरी. दहा तारखेपासून मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह महाराष्ट्रात पावसाचा आरंभ होईल. खंड जाणवणार नाही. मेघगर्जनेसह स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात अकरा तारखेला असणार आहे. बारा तारखेला महाराष्ट्राच्या विद खास करून मराठवाड्याच्या भागात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होईल. महाराष्ट्रात खंडाचा प्रभाव कमी असणार आहे, त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस अधूनमधून होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पेरणीचं नियोजन करा, मशागतीचं नियोजन करा आणि सातत्याने व्हिडिओची अपडेट बघत चला, म्हणजे आपल्याला कुठल्याही हवामानविषयक शंका राहणार नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.